भाजप कार्यकाळातील भ्रष्टाचारासंदर्भात पुरावेच पुरावे असताना काँग्रेस पक्ष गप्प का आहे? काँग्रेसवाले बोलायला तयार नाहीत. काँग्रेसचे तोंड कोणत्या मशीनने शिवले आहे ते सांगा. काँग्रेसवाल्यांचा भाजपसोबत छुपा समझोता आहे, असा खळबळजनक आरोप करत भाजपच्या काळात संविधान बदलत असताना काँग्रेस गप्प का होती, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश बनसोडे यांच्या प्रचारार्थ जय भवानी शाळेच्या मैदानावर आयोजित सभेत ॲडव्होकेट आंबेडकर बोलत होते. यावेळी विचारमंचावर सोलापूर जिल्हा प्रभारी प्राध्यापक सोमनाथ साळुंके, पुरस्कृत उमेदवार आतिश बनसोडे, क्रांतिताई सावंत, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवक अध्यक्ष पांडुरंग खांडेकर, माजी परिवहन समिती सभापती मल्लप्पा शिंदे, कामगार संघटनेचे अध्यक्ष ज्योतिर्लिंग स्वामी, अनिल जाधव, अनिरुद्ध वाघमारे, विलास पोटफोडे, मुस्लिम आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणात ॲडव्होकेट आंबेडकर यांनी काँग्रेस आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवला. बोफोर्स प्रकरणी काँग्रेसचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्यावर पुरावा नसतानाही आरोप झाले. मात्र सध्या भाजपच्या कार्यकाळात अनेक प्रकरणांचे पुरावे असतानाही काँग्रेसवाले कुठल्या बिळात बसले आहेत? काँग्रेसमध्ये भाजपला अंगावर घेण्याची हिंमत नाही. कोविडच्या काळात जागतिक आरोग्य संघटनेने रेमडेसिवीर वापरू नका असे स्पष्ट केले होते. गुजरातमधील कंपनीने ते बनवले होते, त्याबद्दल सरकारने परवानगी दिली. पुरावे पुरावेच पुरावे आहेत, पण काँग्रेसवाले बोलायला तयार नाहीत. काँग्रेसवाल्यांचे तोंड कोणत्या मशीनने शिवले आहे ते तरी सांगा, असा सवाल ॲडव्होकेट आंबेडकर यांनी उपस्थित केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.